माजी जिल्हा परिषद सदस्य यांच्या हिम्मतगड निवासात घरगुती गॅस सिलेंडरचा भडका. मानोरा शहरातील घटना. मानोरा ते मंगरुळपीर रोडवर सोमठाणा येथील रहिवासी मुकुंद हिम्मतराव पवार, माजी जिल्हा परिषद सदस्य यांचे हिम्मतगड या राहते घरात 17 ऑक्टोबर स्वयंपाक सुरू असताना अचानक गॅस सिलेंडरचा भडका उडाला. घरातील सर्व मंडळी ह्या बाहेर आल्यामुळे सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु घरातील साहित्यामध्ये सोफा सेट, सोन्याची व चांदीचे दागिने, कपडे, भांडी, कपाट आदी मौल्यवान वस्तू जळून खाक झाल्या. यात अंदाजे लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. आगीमुळे घरातील साहित्य काही क्षणात जळून खाक झाले. आग आटोक्यात आणण्यासाठी मित्रमंडळींनी सहकार्य केले. घटनास्थळी अग्निशमन दलाच्या गाडीला पाचारण करण्यात आले होते. तसेच पोलीस विभागाचे अधिकारी यांनी घटनास्थळी भेट दिली. Maharashtra News Live मुंबईसाठी अशोक रत्नपारखीसह कॅमेरामॅन गोपाल चव्हाण, मानोरा, वाशिम.